मंडळी, जे पी नड्डा यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील समावेशानंतर रिक्त असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी devendra fadnavis यांची वर्णी लागेल अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्याबाबत लवकरच निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आता devendra fadnavis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार का याकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला अपयश आलं होतं. त्या अपयशाची जबाबदारी स्वीकारत devendra fadnavis यांनी मला राज्य सरकारमधील जबाबदारीतून मुक्त करण्यात यावं आणि संघटनेची जबाबदारी द्यावी अशी जाहीर विनंती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केली होती. मात्र सध्या तुम्ही काम सुरू ठेवा, काही दिवसांनी याबाबत आपण निर्णय घेऊ असा निरोप amit shah यांच्याकडून त्यांना देण्यात आला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या निकालापासून त्यांची अनेकदा भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यासोबत खलबत झाली होती. devendra fadnavis यांनी अलीकडेच त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि मुलीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती. त्या सगळ्या भेटीगाठीनंतर झालेल्या चर्चेतून devendra fadnavis यांना आता राज्यातून देशपातळीवर काम करण्याची संधी देण्याचे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं निश्चित केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळाली आहे. मंडळी, devendra fadnavis हे महाराष्ट्रातील भाजपचा प्रमुख चेहरा आणि ताकद आहेत, पण गेल्या काही काळात त्यांच्याबद्दल राज्यात प्रतिकूल वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी जर विधानसभा निवडणुकीत भाजपचं नेतृत्व केलं तर भाजपला काही गोष्टींचा तोटा होऊ शकतो आणि याची चांगलीच जाण केंद्रीय नेतृत्वाला असल्याचं समजत आहे. त्यामुळे फडणवीस यांना आता राज्यातून देशपातळीवर पाठवण्याची शक्यता आहे. मंडळी, जर असं झालं आणि फडणवीस केंद्रात गेले तर त्याचे भाजपला या विधानसभा निवडणुकीत कोणकोणते पाच फायदे होऊ शकतात याची चर्चा आपण आज या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जशी चर्चा आहे तसंच जर devendra fadnavis खरंच केंद्रात भाजपचे राष्ट्राध्यक्ष म्हणून गेले तर त्याचा भाजपला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत होणारा पहिला फायदा म्हणजे भाजप महाराष्ट्रात मराठा नेतृत्व देऊन मराठा मतदारांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करेल. फडणवीस दिल्लीत जर गेले तर भाजप राज्यातल्या निवडणुका ह्या सध्या भाजपचे बिहारचे प्रभारी असलेले vinod tawade यांच्या नेतृत्वाखाली लढण्याची शक्यता आहे. मंडळी, मागील काही महिन्यांपासून मराठा आरक्षण असो की अजून काही असो, फडणवीस हे कायम मराठा समाजाच्या टार्गेटवर असल्याचं दिसलं. त्यामुळे भाजपला लोकसभेत त्या गोष्टींचा तोटा झालेला दिसून आला. म्हणूनच आता मराठा नेतृत्व असलेल्या तावडे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढून भाजप मराठा मतदारांना साथ घालण्याची चिन्ह दिसत आहेत आणि यातून कदाचित मराठा मतदार सुखावून तो भाजपकडे वळेल अशी शक्यता भाजपला वाटत असल्याचं कळत आहे. पुढे devendra fadnavis जर दिल्लीत गेले तर भाजपला होणारा दुसरा फायदा म्हणजे फडणवीस टार्गेटवरून हटल्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधाची धार कमी होईल.
राज्यात गेल्या दोन तीन वर्षात राजकीय नाट्य होऊन सत्तांतर झालं. त्या राजकीय नाट्यामागं आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षफुटीमागे devendra fadnavis होते हे सगळ्यांसमोर आलं आणि त्यामुळे त्यांच्या विरुद्ध सर्वसामान्य लोकांमध्ये एक चुकीचं मत तयार झालं. शिवाय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणात जनतेची सहानुभूती मिळाली. यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा प्रमुख विरोध किंवा प्रमुख टार्गेट हे देवेंद्र फडणवीसच असल्याचं अनेक वेळा दिसून आलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांच्यावरच जास्त टीका केली गेली. शिवाय कालच उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे एकतर मी संपेल नाहीतर तू अशा पद्धतीनं विधान करून या विरोधाची धार अजूनच तीव्र केल्याचं दिसलं. त्यामुळे जर फडणवीस दिल्लीत गेले तर आपोआपच फडणवीस टार्गेटवरून हटतील आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधाची धार थोडी कमी होईल आणि परिणामी जनतेतून त्यांना मिळणाऱ्या सहानुभूतीची धारही कमी होईल असा अंदाज आहे. याचा भाजपला विधानसभेच्या निवडणुकीत चांगला फायदा होऊ शकतो असंही बोललं जात आहे. यानंतर फडणवीस दिल्लीत गेले तर भाजपला होणारा तिसरा फायदा म्हणजे विरोधकांना जातीय ध्रुवीकरण करणं अवघड होईल. मंडळी, जवळपास गेल्या दहा वर्षांपासून फडणवीस राज्यात भाजपचं नेतृत्व करत आहेत आणि सुरुवातीपासूनच एक मोठा गट त्यांच्या विरुद्ध जातीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून आलेलं आहे. फडणवीस हे जातीने ब्राह्मण आहेत. महाराष्ट्रात मराठा समाजाचे प्राबल्य आहे. शिवाय आता मराठा ओबीसी संघर्ष असो की मराठा आरक्षण असो, बऱ्याच वेळा फडणवीस यांना त्यांच्या जातीवरून टार्गेट केल्याचं दिसून आलं. शिवाय विरोधकांकडून राज्यात ब्राह्मणेतर नेत्यांना फडणवीस यांच्या विरुद्ध एक करून त्यांची मोड बांधण्याचे अनेकदा प्रयत्न झालेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत जर फडणवीस भाजपचं नेतृत्व करत नसतील तर विरोधकांना फडणवीसांच्या विरुद्ध तसा अपप्रचार करणं शक्य होणार नाही आणि ते जातीय ध्रुवीकरण टाळलं तर लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत भाजपला तोटा होण्याची शक्यता कमी होईल. पुढे फडणवीस दिल्लीत गेले तर भाजपला होणारा चौथा फायदा म्हणजे राज्यातील अँटी इन्कम्बन्सीचा धोका टाळता येईल. राज्यात गेल्या काही काळात पेपरफुटी, भरती घोटाळा, पळवलेला रोजगार, बिघडलेली राजकीय संस्कृती या सगळ्या गोष्टींचं खापर सध्या फडणवीस यांच्यावरच फुटतंय असं दिसून येत आहे. शिवाय त्यांच्या गृहमंत्री काळात गुन्हेगारांवरती कायद्याचा कोणताही वचक राहिलेला नाही आणि राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत अशी जोरदार टीका विरोधकांकडून फडणवीस यांच्यावर केली जाते. त्यामुळे फडणवीस राज्याच्या राजकारणात नसतील तर राज्यातील त्या सगळ्या अँटी इन्कम्बन्सीचा धोका भाजपला टाळता येईल असं म्हटलं जात आहे. आता सर्वात शेवटचा पाचवा फायदा म्हणजे भाजपमधील फडणवीसांच्या विरोधकांना बूस्ट मिळून ते विधानसभेत चांगली कामगिरी करतील असा भाजप पक्षश्रेष्ठींना विश्वास मिळेल. म्हणजे जवळपास गेले एक दशक म्हणजेच दहा वर्ष फडणवीस हे महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व करत आहेत आणि साहजिकच आहे की एवढे दिवस जर कोणी नेतृत्व करत असेल तर त्या व्यक्तीबद्दल त्या पक्षामध्ये काही विरोधक तयार होतात.
devendra fadnavis यांच्याबद्दलही असंच आहे. महाराष्ट्रात त्यांना मानणारा जसा एक गट आहे, तसाच त्यांना सुप्तपणे विरोध करणारा सुद्धा एक गट आहे. फडणवीस हे गटतटाचं राजकारण करत असतात, असाही त्यांच्यावर कायम आरोप होत आला आहे. त्यामुळे जर फडणवीस दिल्लीत गेले तर फडणवीसांना जो विरोध करणारा भाजपचा गट आहे त्यांना हुरूप येईल आणि त्या निवडणुकीत आपली पूर्ण ताकद पणाला लावून भाजपसाठी चांगलं काम करू शकतात, असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर devendra fadnavis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दिल्लीत गेल्यानंतर भाजपला हे पाच फायदे होण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.